आजकाल सर्व काही ऑनलाईन झाले आहे. अगदी भाजी घेण्यापासून ते कोणाला पैसे पाठवायचे असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने पाठवू शकतो. पेट्रोल भरल्यानंतरही आपण ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करतो. परंतु आता तुम्ही आज कोणत्याही पेट्रोल पंपावर UPI payment करू शकणार नाही. महाराष्ट्रातील अनेक पेट्रोल पंपावर सायबर फसवणुकीचे प्रकार घडले आहे. पेट्रोल पंप चालकांच्या संघटनांनी याबाबत माहिती दिली आहे. यामुळे 10 मे पासून पेट्रोल पंपावर UPI किंवा इतर डिजिटल पेमेंट घेणे थांबवण्यात आले आहे. हा निर्णय महाराष्ट्रात घेण्यात आला आहे. विदर्भ, नाशिकमध्ये तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकणार नाहीत. पेट्रोल पंप चालकांच्या म्हणण्यानुसार ऑनलाईन व्यवहारामुळे सायबर फसवणुकीचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे खूप नुकसान होते. अनेक वेळा लोक इतरांचे कार्ड वापरून किंवा नेट बँकिंग करून निघून जातात. यानंतर तक्रार करतात आणि व्यवहार रद्द करतात. यामुळे पेट्रोल पंप मालकाचे खूप नुकसान झाले आहे. यामुळेच हा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत विदर्भ आणि नाशिक पेट्रोल पंप डीलर्सने पुढाकार घेतला आहे. या घटनांमुळे पेट्रोल पंपांचे बँक खाते देखील ब्लॉक करण्यात आले आहे. यानंतर खाती ब्लॉक झाल्यावर व्यवहार देखील होत नाही. यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नागपूरमधील काही पेट्रोल पंप मालकांनी 10 मे पासून डिजिटल पेमेंट न स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. पेट्रोल घेण्यासाठी फक्त रोख पैसे स्वीकारले जातील. वाढत्या डिजिटल फ्रॉडमुळे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे.